नमस्कार, मी neha, Neha's kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मसालेदार शेंगदाणे. चला तर मग सुरुवात करूया. masala shengdana तयार करण्यासाठी आपण दीड वाटी शेंगदाणे घेतलेले. शेंगदाणे आपण एकदम स्वच्छ करून घेतलेले. एक वाटी आपण बेसन पीठ घेतलेले, ते आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. यामध्ये आपण अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेऊ, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला एक चिमूट यामध्ये खायचा सोडा टाकून घ्यायचा आहे. ही सगळी जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि याचं एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण या मसाला शेंगदाण्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ. मसाल्यासाठी आपल्याला इथं अर्धा चमचा जिरा घ्यायचा आहे, आठ ते दहा आपल्याला लवंग घ्यायचं आहे, पाच ते सहा आपल्याला काळी मिरी घ्यायची आहे, दोन चमचे कश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, एक चमचा आपण धना पावडर घेतलेली आहे, एक चमचा चाट मसाला घेतलेला आहे आणि आपला साधं मीठ घेतलेलं आहे. आता ही सगळी जिन्नस आपण मिक्सर जारमध्ये टाकून घेऊया आणि याला एकदा वाटून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपला मसाला एकदम व्यवस्थित तयार झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया. आपण तयार केलेल्या बॅटरमध्ये अर्धा लिंबू आपण पिळून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया हे सगळं बॅटर. आता आपण masala shengdana तयार करायला घेऊया. आता आपण हे जे शेंगदाणे घेतलेले ते आपण या बॅटरमध्ये ट्रान्सफर करून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सगळं आपलं हे जे बॅटर आहे हे शेंगदाण्यांना लागलं गेलं पाहिजे. एकसारखं व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही पाहू शकता आपले शेंगदाणे व्यवस्थित कोट झालेले आहेत. एकीकडे आपण तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल आपलं व्यवस्थित तापलेलं आहे. आता आपण हे तयार केलेले शेंगदाणे आहे ते असा गठ्ठाच आपण यामध्ये टाकून घ्यायचा आहे.
आणि एकसारखं आपल्याला हलवून घ्यायचंय. शेंगदाणे व्यवस्थित तळले गेले की आपसुकच हे सगळे शेंगदाणे वेगवेगळे होतील. गॅसची फ्लेम स्टार्टिंगला एकदम फास्ट ठेवायची आहे. आपले शेंगदाणे तुम्ही पाहू शकता आता मोकळे झालेले आहेत. आता आपली गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवायची आहे आणि व्यवस्थित आपले शेंगदाणे आपण तळून घ्यायचे आहेत. तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता आपले masala shengdane व्यवस्थित तळले गेलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपण दुसरी बॅच टाकून घेऊया. तेलामध्ये टाकताच आपल्याला व्यवस्थित हे शेंगदाणे व्यवस्थित मोकळे करून घ्यायचे. आपले शेंगदाणे व्यवस्थित मोकळे झालेले आहेत. आता आपलं गॅस एकदम मीडियममध्ये ठेवून घ्यायचं आहे आणि हे शेंगदाणे व्यवस्थित तळून घ्यायचे. आपली दुसरी बॅच देखील एकदम व्यवस्थित तळून झालेली आहे. आता आपण ही ही काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपले मसाला पीनट्स किती सुंदर दिसतायत ते. आता आपण हे गरम असतानाच यामध्ये आपण हा तयार केलेला मसाला टाकून घ्यायचा आहे. यामुळे एकदम व्यवस्थित आपला मसाला सगळ्या आपल्या शेंगदाण्यांना लागतो आणि खूप छान टेस्ट लागते याला. हे सगळे शेंगदाणे व्यवस्थित या मसाल्यांमध्ये टाकून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता आपले हे masala shengdane तयार आहे. आवाजावरून तुमच्या लक्षात येत असेल, एकदम कुरकुरीत असे आपले हे masala shengdane तयार झालेले आहेत. एकदम झटपट रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करा. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.